ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खाजगी सावकारी करणाऱ्या दोन महिलांविरोधात गुन्हा दाखल. उपनिबंधक सहकारी संस्थांनी दिली फिर्याद. व्याजासह मुद्दलाची रक्कम देऊनही पुन्हा पैशासाठी तगादा लावत आणि जीवे मारण्यासह खोट्या केसेस दाखल करून रस्त्यावर आणण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलिसात दोन खाजगी सावकार महिलांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनीता नेमिनाथ भंबिरे आणि जोशना विनोद पाटील, दोघी राहणार तीनबत्ती चार रस्ता अशी नावे आहेत. या प्रकरणी उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगलेचे मुख्य लिपिक फिरोज दस्तगीर जमादार, वय वर्ष 53, राहणार कोल्हापूर यांनी फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील दानोळी येथील संजय कुमार रायगोंडा सांगले यांनी मुलीच्या लग्न कार्यासाठी सुनीता भंबिरे व जोशना पाटील यांच्याकडून 2,30,000 रुपये 4% व्याजाने घेतले होते. त्यापोटी सांगले यांनी वेळोवेळी व्याज व मुद्दलापोटी 3,00,050 रुपये त्यांच्या बँक खात्यावर पाठवले होते. त्यानंतरही 3.5 लाख रुपये बाकी असल्याच्या कारणावरून भंबिरे व पाटील या दोघी जणी सांगले यांच्याकडे तगादा लावत होत्या. त्या त्रासाला कंटाळून सांगले यांनी परत सगळे व्याज दिले. त्यानंतरही दोघींचा तगादा सुरूच होता. तसेच 6 महिन्यांपासून तुला जिवंत सोडत नाही, खोट्या केसेस दाखल करून तुझं आयुष्य उद्ध्वस्त करतो, तुला रस्त्यावर आणतो अशा धमक्या देत आहेत. या त्रासाला कंटाळून सांगले यांनी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरोळ यांच्याकडे तक्रार दिली होती. त्याची दखल घेत सहाय्यक निबंधक सहकारी संस्था शिरोळ यांनी भंबिरे व पाटील यांची चौकशी करत त्या खाजगी सावकारी करत असल्याबाबत अहवाल जिल्हा उपनिबंधकांकडे पाठवला. त्यानुसार जिल्हा उपनिबंधकांना भंबिरे व पाटील यांच्या घर झडतीसाठी पथकाची नियुक्ती करून तसे आदेश पारित केले. त्यानुसार फिरोज जमादार यांच्या नेतृत्वाखालील श्रीमती PU Mali, Ganesh Tiwari, Prathamesh Harugale व उत्तम माने यांच्या पथकाने भंबिरे व पाटील यांच्या घराची झडती घेतली असता पथकाला विविध व्यक्तींचे वेगवेगळ्या बँकांचे स्वाक्षरी असलेले 8 चेक, लाल रंगाची तसेच आणखीन एक नोंदवही असे साहित्य ताब्यात घेण्यात आलं. या संदर्भात दोघींकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची आणि असमाधानकारक उत्तरे दिली. त्यामुळे या दोघींच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात खाजगी सावकारी प्रकरणी महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियमन 2014चे कलम 39 व 45 नुसार फिर्याद देण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.